युक्ती फन स्क्वेअर सिनेमा, नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर. नेरळ स्टेशन पासून अगदी 2 मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, दोन स्क्रीन्स, एकाच वेळी 150 व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. पत्ता: युक्ती fun square cinema, Shreeji square mall, Sai मंदिर, पेशवाई रोड, धामोते, नेरळ येथे.
मावळ लोकसभा निवडणुकीत 33 उमेदवार आपले नशीब आजमावत असताना कर्जत तालुक्यात सायंकाळी 5 वाजेपर्यंत केवळ 49% मतदान पार पडले. दरम्यान तालुक्यात दुपारी मुसळधार पाऊस सुरू झाला आहे. त्यामुळे सायंकाळी बाहेर पडणारा मतदार पावसामुळे अडकून पडल्याने मतदानाच्या टक्क्यांवर याचा परिणाम झाला आहे. मावळ लोकसभा मतदारसंघात गेले काही दिवस प्रचाराच्या तोफा धडकत होत्या. अशातच दोन्ही शिवसेनेचे उमेदवार आमनेसामने असल्याने लोकसभा निवडणुकीत चुरस निर्माण झाली होती. अखेर आज दिनांक 13 मे रोजी निवडणुकीच्या चौथ्या टप्प्याचे मतदान पार पडले. सकाळपासून मतदारांनी मतदान केंद्रावर मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. शहरी भागात साधारण दुपारी 1 वाजेपर्यंत ही गर्दी दिसून आली. त्यानंतर तुरळक मतदार दिसत होते. भर उन्हाचा तडाखा बसत असताना मात्र मतदार राजाने आपला मतदानाचा हक्क देखील चोख बजावताना दिसून आला. ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात मतदान केंद्रावर मतदारांची गर्दी दिसून येत होती. तालुक्यातील कर्जत दहिवली, नेरळ कशेळे, धामोते, नेरळ दहिवली, कुटिंबे आदी भागात दुपारी देखील मतदार गर्दी करून होते. तर धामोते, कर्जत, दहिवली, उमरोली येथील मतदान केंद्रावरील EVM machine बंद पडण्याचा प्रकार वगळता बाकी ठिकाणी मतदान सुरळीत पार पडले. मतदान केंद्रावर दिव्यांगासाठी विशेष केंद्र तर ने आण करण्याची विशेष सोय होती. 189 कर्जत विधानसभा मतदारसंघात सकाळी 9 वाजेपर्यंत 5.15% मतदान झालं होतं, तर सकाळी 11 वाजेपर्यंत हेच मतदान 14.27%पर्यंत पोहोचलं होतं. दुपारी 1 वाजेपर्यंत 29.47% तर दुपारी 3 वाजेपर्यंत 38.3% मतदान झालं होतं. सायंकाळी 5 वाजेपर्यंत 49.4% मतदान पार पडलं. अशातच दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास अवकाळी पावसाने कर्जत तालुक्याला झोडपून काढले. गारपिटीचा वर्षाव देखील काही ठिकाणी झाला. दुपारच्या सुमारास मंदावलेले मतदान प्रक्रिया ही पावसामुळे आणखीनच खोळंबून गेली होती. 5 वाजता पुन्हा एकदा काही मतदार राजा घराबाहेर पडून मतदानासाठी बाहेर निघाला, परंतु काही मतदारांनी मतदान करण्यासाठी पाठ फिरवली. त्यामुळे याचा फटका हा उमेदवारांना साहजिकच बसणार असल्याचं बोललं जात आहे. नेरळ मतदान केंद्रावर विद्युत पुरवठा खंडित झाला आहे, त्यामुळे येथील यंत्रणेचा भोंगळ कारभार देखील समोर आला. मोबाईलच्या टॉर्चच्या उजेडात मतदार आपले मतदान करताना दिसून आलं होतं.
दरम्यान पोशीर मतदान केंद्रावर पोही येथे राहणाऱ्या 105 वर्षीय भागीरथीबाई भोईर यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे आणि फणसवाडी येथील भर पावसात 95 वर्षीय कमळू रामा आगिवले आणि 85 वर्षीय भागीबाई कमळू आगिवले या दोन दाम्पत्यांनी चालत नेरळजवळील आनंदवाडी मतदान केंद्रावर जाऊन आपले मतदानाचा हक्क बजावला आहे. त्यामुळे या ज्येष्ठांचे आदर्श तरुण पिढीसमोर जिवंत राहणार आहे. महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून आपला उमेदवार विकास कामाच्या जोरावर बहुमताने निवडून येईल असा विश्वास दर्शवला, तर महाविकास आघाडीचे कार्यकर्ते यांनी देशातील बेरोजगारी, वाढती महागाई यावर मतदान राजा आपल्याला निवडून देईल असा विश्वास प्रसारमाध्यमांकडे बोलून दाखवला आहे.
आज लोकसभेसाठी नेरळ येथे प्रचंड उत्साहात मतदान झालं. आज दुपार 3पर्यंत अतिशय गरमी असून सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये मतदारांनी इथे प्रत्येक मतदान केंद्रावरती धाव घेतली. 50-60% आसपास नेरळ येथे मतदान झालेलं आहे. कर्जतमध्ये सुद्धा, कर्जत पूर्ण तालुक्यामध्ये सुद्धा 50% आसपास मतदान झालेलं आहे. मागच्या निवडणुकीत आप्पा बारणे यांनी 7.5 लाखाच्या आसपास मते घेतली होती. यावेळेला सुद्धा तो टप्पा 8 लाखाच्या आसपास जाणार आहे आणि निर्विवादपणे 2.5 लाखाच्या पुढे आप्पासाहेब बारणे या इलेक्शनमध्ये निवडून येतील. आप्पा बारणे तिसऱ्यांदा खासदार होतील आणि नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील. ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये आप्पासाहेब बारणेसारखा अतिशय सुविद्य आणि हुशार खासदार आपल्याला मिळालेला आहे. अतिशय चांगली कामं केलेली आहेत. मुंबईवरून निघताना पुण्यापर्यंत जाताना अटल सेतू 22,000 कोटीचा केला त्यांनी. नवी मुंबई बायपास झाली. पुण्यापर्यंत पोहोचताना आता मिसिंग लिंक होतोय आणि तिथून आपल्याला लोणावळा खंडाळाची पण ट्रॅफिक बायपास होणार आहे. नेरळ रेल्वे स्टेशन असेल किंवा कर्जत रेल्वे स्टेशन असेल, माथेरान रेल्वे असेल, अशा अनेक चांगली कामे त्यांनी केलेली आहेत. भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते माननीय रवींद्र चव्हाण, प्रशांतदादा ठाकूर, महायुतीचे सर्वच आपले विद्यमान आमदार इथले महेंद्र थोरवे यांनी प्रचंड मेहनत घेतली. साही जिल्हा परिषद वॉर्डामध्ये थोरवे साहेबांनी प्रचंड मेहनत घेतली. थोरवे साहेबांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, सुधाकर घारे आमच्या टीमचे मेंबर, त्यांची सगळे इथले भगवान संचे आणि त्यांची टीम, आता आमच्या पक्षाचे नेते सुरेशजी लाड, आमचे तालुका अध्यक्ष राजेशजी भगत यांनी प्रत्येक बूथ अध्यक्षाला जी जबाबदारी दिलेली आहे ती सर्वांनी पार पडलेली आहे. आणि आम्हाला सर्वांना ह्या महायुतीमधले सर्व घटक जे मनसे आहे, RPI यांनी सुद्धा प्रचंड मेहनत घेतलेली आहे आणि आम्हा सर्वांना आप्पा बारणेंच्या 2.5 लाखापेक्षा जास्त मतांनी विक्टरी होणार याची आम्हाला खात्री आहे. जय श्रीराम.
आम्ही आज जी काही लोकसभेच्या इलेक्शनला जे आम्ही हे केलेलं आहे, पार पडलेलं आहे, ते सर्वात महत्त्वाचे म्हणजे आम्ही महागाईच्या मुद्द्यावरती गेलो होतो. महागाईचा मुद्दा क्रमांक 1, गॅसचे भाव, या गॅसचे भाव अतोनात वाढलेले आहेत. दुसरी गोष्ट, बेरोजगारी खूप वाढलेली आहे आणि लोकांना रोजगार नाही आहे आणि या महागाईच्या मुद्द्यामुळे लोक पूर्णपणे त्रस्त झालेली आहेत. आणि त्यामुळे आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून सर्वांनी एकच ठरवलेलं आहे की आता यांना गाडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. त्यामुळे आमच्या महाविकास आघाडीला हे आम्हाला चांगल्यापैकी प्रतिसाद मिळालेला आहे आणि आम्हाला या तालुक्यातून भरघोस मताने आम्हाला आमचा कॅन्डिडेट निवडून येईल अशी आम्हाला शाश्वती आहे.
मावळ मतदारसंघात एकूणच 33 उमेदवार आपले नशीब आजमावत होते. या सर्व उमेदवारांचे भवितव्य आज मतपेटीत बंद झाले आहे. येत्या 4 जून रोजी निकाल असणार आहे, तेव्हा या निकालाची सर्वांना आतुरता लागली आहे. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, कर्जत.